नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता माहीतच असेल की पी एम किसान योजनेचा हप्ता केंद्र सरकारने जाहीर केला आहे व त्याची तारीख देखील केंद्र सरकारने जाहीर केली आहे. परंतु काल रात्री संध्याकाळी केंद्र सरकारकडून या योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणाचा कार्यक्रम म्हणजे ठिकाण व आता हप्ता वितरण करण्याचा वेळ देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे. यासोबतच हा हप्ता कोणाच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येणार हे देखील केंद्र सरकारने जाहीर केले आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे पी एम किसानच्या पात्र लाभार्थ्यांना यासोबतच एक मोठी खुशखबर देखील जाहीर करण्यामध्ये आली असून ते देखील काय आहे हे तुम्हाला पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोणतीच गडबड न करता फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की महाराष्ट्रामधील या शहरामधून पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता वितरित होणार. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना पैसे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. आणि याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की पी एम किसान योजना ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येत आहे. पण हे पैसे शेतकऱ्यांना एक रकमी देण्यामध्ये येत नाहीत, तर दोन हजार रुपयांचे एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण करण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून एकूण सतरा हप्ते हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा झाले आहेत. तसेच अठराव्या हप्त्याची तारीख देखील केंद्र सरकारने आता जाहीर केलेली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर ही तारीख डिक्लेअर करण्यामध्ये आली असून लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर या देखील हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आई नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये देशभरामधील शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या बोलले जात आहे. तर मग केव्हा मिळणार आहे पी एम किसान योजनेचा अठरा हप्ता, थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर पी एम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत सतरा हप्ते वितरित करण्यामध्ये आले असून मागील सतरा हप्ता हा अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वर्ग करण्यामध्ये आला होता. दरम्यान या योजनेचा पुढील म्हणजे अठरा हप्ता पंतप्रधान मोदी हे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवरून समोर देखील आली आहे. तर मग मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता पंतप्रधान मोदी हे वाशिम येथे आयोजित एका शेतकरी कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यामध्ये येणार आहेत. याद्वारे रुपये वीस हजार कोटींची रक्कम ही नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यांमध्ये एकाच वेळेस हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. याबरोबरच या हप्त्याच्या वितरणाच्या अगोदर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुम्ही अजून देखील तुमची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुम्ही पी एम किसान योजनेच्या ॲपवर जाऊन फेस ऑथेंटिकेशनद्वारे तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. विशेष म्हणजे पी एम किसान मोबाईल ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर देखील आता उपलब्ध करून देण्यामध्ये आलं आहे. तसेच शेतकरी बांधव सी एस सी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन देखील बायोमेट्रिक प्रमाणीकरणाद्वारे शेतकरी आपली ई के वाय सी आता पूर्ण करू शकतील.
शिवाय P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊन देखील शेतकरी ओ टी पीद्वारे आपली ई के वाय सी पूर्ण करू शकतात. अशा प्रकारची माहिती या योजनेअंतर्गतच्या अधिकाऱ्यांनी आजच जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारे आता पुढील पाच ऑक्टोबर रोजी देशामधील सर्व पी एम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या अठराव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण याच वेळेस करण्यामध्ये येते का, हे देखील एक विशेष पाहण्यासारखी असण्याची बाब असणार आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.